नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगली रेल्वे स्थानकावरील पुलाची सुरेश प्रभू यांच्याकडून दखल, माजी रेल्वे मंत्र्यांची आजी रेल्वे मंत्र्यांकडे मागणी. वाटमारी करणारे तिघे जेरबंद, एक लाख पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नाताळ सण उत्साहात साजरा, शांतीप्रेम लाभू दे, जगावरचं संकट टळू दे, प्रभू येशूला प्रार्थना.